ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. लोकसभेत 16 डिसेंबरला हंगामदार चर्चा. ग्रामीण रोजगारातून मनरेगा बदल, विमा क्षेत्रात 100% FDI, विरोधकांच्या प्रश्नांवर सरकारचा ठाम बचाव. लोकसभेत आज शीतकालीन अधिवेशनात विविध गंभीर प्रश्नांवर, विषयांवर चर्चा झाली आणि काही ठळक निर्णयही झाले. सरकारनं विकसित भारत गॅरंटी फॉर रोजगार आणि आजीविका मिशन ग्रामीण बिल मनरेगा बदलण्यासाठी सादर केले, ज्यामुळे ग्रामीण रोजगाराशी संबंधित विद्यमान कायदा आता नवीन मॉडेलमध्ये रूपांतरित होणार आहे. विरोधकांनी यावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे आणि म्हटलं की महात्मा गांधींचे नाव काढणे व कामगारांचा अधिकार कमी होण्याची भीती आहे. पण सरकारनं याबद्दल स्पष्टपणे सांगितलं की बदल ग्रामीण कार्यक्षमतेसाठी आवश्यक आहेत आणि रोजगार वाढीस मदत करतील. विरोधी पक्षांनी हंगाम उडवला तरी केंद्रीय मंत्री यांनी हा विधेयक देशभरातील ग्रामीण रोजगाराची गुणवत्ता सुधारण्याचा भाग असल्याचं ठामपणे सांगितलं. याशिवाय लोकसभेनं विमा सुधारणा विधेयक मंजूर केलं, ज्यातून विमा क्षेत्रात 100% परकीय थेट गुंतवणुकीस परवानगी मिळणार आहे. सरकार म्हणाली की यामुळे विमा उद्योगाला भांडवल मिळेल, विस्तार शक्य होईल आणि आर्थिक विकासास चालना मिळेल. विरोधकांनी या विधेयकाबद्दल प्रश्न विचारले आणि सरकारकडून जबाबदारी, पारदर्शकता आणि कामगार ग्राहक हितांची हमी याबद्दल स्पष्टीकरण मागितलं. तर सरकारनं ठाम बचाव करत कामाचे फायदे, नियमाची गरज आणि दीर्घकालीन धोरणात्मक विचार यावर भर दिला. सत्रात इतर मुद्देही चर्चेत आले. मात्र ह्या दोन विधेयकांवर चर्चा आणि उत्तर ह्या दिवसभरात सर्वात जास्त चर्चेला असलेल्या मुद्द्यांमध्ये होत्या.